पंढरपूर शहरातील विघ्नहर्ता गणेश मंडळ आयोजक अनंत कटप व मित्रपरिवार या मंडळाच्या गणेश मूर्तीचं पूजन युटोपियन शुगर साखर कारखान्याचे चेअरमन रोहन परिचारक यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली आहे. यावेळी परिसरातील सर्व महिला एकत्रित येत अथर्व शीर्षाचं पठण करण्यात आलंय. यावेळी शेकडो महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. गणेश मूर्तीपूजन नंतर माजी आमदार प्रशांत परिचारक यांचीही उपस्थिती लाभली गेली. त्यामुळे कटप कुटुंबावरती असलेलं प्रेम या माध्यमातून दिसून आलंय. यावेळी संचालक अनंत कटप यांच्याकडून प्रशांत परिचारक व चेअरमन रोहन परिचारक यांचा यथोचित सन्मान केला गेला. गणेश स्थापनेपासून अनेक कार्यक्रम राबवण्यात आले गेले. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, भव्य सुगरण स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा अशा सर्व कार्यक्रमाच्या विजेत्यांना पारितोषिकाचं वितरण चेअरमन रोहन परिचारक यांच्या हस्ते करण्यात आलंय. विघ्नहर्ता गणेश मंडळाकडून सामाजिक बांधिलकी जपत शहीद मेजर कुणाल गोसावी यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिराचं देखील आयोजित करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन तथा पंढरपूर व्यापारी आघाडीचे भाजपचे शहराध्यक्ष आनंद कटप यांनी केलं गेलं. महाआरतीनंतर गणेश भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला गेला.